दादा राम राम बापू.
राम राम आबा, कसं काय येणं केलं अहो?
दादा, काल बाजारात मी गाय आणली या.
बर बर बर.
तेव्हा म्हणलं तुमच्याकडे एवढा मोठा गोटा हाय, तुमचं जरा मार्गदर्शन घ्यायला आलो या. पण दादा, मला एक सांगा.
बर.
तुम्ही पहिल्यापासून तुमची तब्येत लईच भारी हाय राव.
आता पहिलवानकी केल्यावर तब्येत होतीच की रे आबा.
ही तर हाय खरं, पण तुम्ही कोणचा खुराक खाल्लाय लहानपणी? लई चांगला खुराक घेतलेला दिसतोय आहे ना?
आबा, पहिलवानकी करायची म्हणजे खुराक खावाच लागतो.
समजा खरं आहे बापू, एक कशी आहे तब्येत हा? पण मला सांगा, आता मी गाय आणली हा.
हा.
पण तुम्ही खुराक कुठं आणतावा?
आयला त्या दुकानाचं काय नाव आहे? सगुना, ए पोरी.
काय हो?
सगुना.
मामा, आपले ते नाही का माझ्या गावचे गणेश पशुखाद्य, त्यांच्याकडून घेतले आपण.
माय जळगावचं आहे होय ती?
हा.
आयला गणेश पशु खाद्य होय.
लय चांगलं दुकान आहे.
आयला मी थोडं ते ऐकूनच होतो बरं का, पण आता दादा बरं झालं बरं का. आयला मी जातो आता आणि माझ्या गाईला मग तुमच्यासारखी अशी तब्येत गायनवाणी होईल एकदम मस्त पैकी.
नाही, नाही. लय चांगलं.
मग जातो आता. हा, येऊ का मग मी? आयला लयच मोठं दुकान दिसतंय राव, गणेश पशु खाद्य होलसेल विक्रेते केशव मारुती घोडके. पण राम राम.
राम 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 बाबा. मोहन आबा, लय लांब येणं केलं.
अहो, माय कालच गाय घेतली हा. तेव्हा म्हटलं की आता तुमच्याकडून खुराक, आमच्या दादाने सांगितलं इथं माझ्या गावला गणेश पशु खाद्य. केशव घोडके कोण आहेत?
मीच.
तुम्ही होय मालक?
हा.
अहो मालक, मला ते गायला, माझी गाय पण अशी टम फुगली पाहिजे आणि दूध दिलं पाहिजे, तेव्हा मला खुराक होती द्या. पण एवढा मला मोकळं का दिसतं इकडं?
आत्ताच दोन गाड्या भरून पाठवल्यात.
आयलं तरी तुमचं नाव लयच हाय राव. चला, मला दाखवा जरा. राम राम मंडळी. अहो, प्रत्येकासनी प्रिय असतात आपले आई आणि बाबा, आणि माय जळगाव मध्ये आलेत महाराष्ट्राचे लाडके मोहन आबा. अहो, कुठं? गणेश पशु खाद्य होलसेल विक्रेतेमध्ये. तुम्हास मी सांगतो, इथं गोळी हाय, पेंड हाय, सरकी हाय, जनावरांचं सगळंच खाद्य हाय. आणि त्याच बराबर इथं हाय माणसाचं बी खाद्य, म्हणजे ज्वारी हाय, बाजरी हाय, मका हाय. अहो, तुम्हासनी काय पाहिजे ती हाय. अहो, काल दादानी सांगितलं ना, आज बघितलं तर माझ्या गाईला पण घेऊन जाणार आहे. तसंच इथं काय काय मिळतं तुम्हासनी दाखवतो, चला तर मग. ह्यो हाय भुसा. हा, हो मालक, ही काय हाय?
ही शेंगदाणा पेंड आहे.
शेंगदाणा खाऊ काय मी?
ही जनावरांचं आहे.
जनावरच आहे आईला, पण जनावर माणसं एवढं भारी खायला हाय होय. आईला तुमचं दुकान लयच भारी हाय राव, घेऊनच जातो आता जाताना. आता मी तर माझ्या गाईसाठी खुराक घेतलाय. अहो, इथलं सांगायचं म्हणजे इथलं माल तालुक्यात जातोय, दुसऱ्या जिल्ह्यात बी जातोय. तेव्हा तुम्हासनी जर खुराक पाहिजे असेल तर तुम्हासनी यावं लागतं या कुठं? अहो, माय जळगाव मध्ये गणेश पशु खाद्यमध्ये. आता माझी गाय पण लय दूध दिन. आता मी इथून घेतलाय ना, लय फेमस आहे दुकान यांचं. कोणचं? गणेश पशु खाद्य.